नमस्कार मित्रांनो, कोकणकर भटक्याच्या व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा मी स्वागत करतो. आज आपण आलो आहे देवेंद्रच्या बड्डेला आणि तुम्ही बघा बड्डेची पार्टी आता कशी होणार आहे. ते रस्ते नाही माहिती आम्हाला जायचे तर त्याच्या घरी, कारण त्याच्या घरी आम्ही असं बड्डेच्याच जातो, जास्त काही मध्ये अचानक जाणं होत नाही त्याच्या घरी. एकदम म्हणजे एक एक वर्षांनी जातो त्याच्या घरी आम्ही. आता तुम्ही बघा कसं आम्ही त्याच्या घरी जातो आणि त्याची बड्डे पार्टी. प्रतीक्षा आता रस्ता दाखवत चालले आपल्याला, गल्ल्या गल्ल्या दाखवत चालले आता. स्वतःच्या घरचा रस्ता नाही आठवत पण या पोरीला.
आम्ही अगोदर मध्ये घेतलेलं.
कुत्रे हे बघ, तू दुसऱ्यांच्या घरात बघत चालले बघ, लोक घाबरायला लागले आता. नक्की तर राहतो ना आता गल्लीने नेते काय माहिती. बघ देवेंद्रचा बड्डे मागत पडणार म्हणजे जेवलो का?
बरोबर आलं.
ओ प्रतीक्षा घेऊन आले बरोबर रस्त्याला.
काळोखात दिसतंय का आम्ही?
दिसतंय थोडंफार दिसतंय. आयफोन नाही ना, दोघी पण ब्लॅक ब्लॅक मध्ये वाईट आहे. सैरी नाही बोललो तुमची.
तू तसं तसं पुढे प्रतीक्षा.
आपलं नाही ओळखीचं. चल
नको बोल.
चल, प्रतीक्षा घाबरत नाही. चल
ए मी काल आ- ए काल आले होते मी.
हे काल्या इकडची इकडचीच आहे.
काल आले होते. इथे आले.
हे
हेच होतं, हेच होतं, हेच होतं. ए, एवढं
नाही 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 नाही, हे नाही आहे त्याचं घर.
साईडला असं इथून जा, इथून जा. वर चढलीस ना की सरळ जा आणि असं बघ, असं चाळ आहे असं, तिथे वरती घर आहे.
हा, ठीक आहे, ठीक आहे, thank you.
इकडून इकडून.
इथे कुठे? इथून खाली उतरतो.
अरे संपला काय? देवेंद्र धामवरती नाही राहत असं वाटत नाही.
म्हणून मी देवेंद्रकडे येत नाही एकटी. मी चार दिवस गल्लत ए बरोबर आलेली मी.
होय जो इथून रस्ता आहे काय?
ते पण इकडून चाळ आली ती वरती होती. मला वाटलं संडास आहे म्हणून मी रिटर्न फिरले.
चायला देवेंद्र काय ऍडव्हेंचर करत चाललेत.
तेच झाड आहे.
बापरे,
अरे हळू पडशील.
हा बोल. काय?
Horror movie. आलो देवेंद्राच्या घरी.
काय
मला जातो देवेंद्राचे पाहुणे, हे नातेवाईक आहे.
मी टेबलवर. घाबरते.
तू फेमस होणार,
तू बसलोय मग कुठे?
तू पण फेमस होणार.
बालदीत.
ही तुझी जागा आहे.
बालदीमध्ये बसलाय.
ओके, तू पण फेमस होणार.
हा, तो गायब झाला, गायब झाला.
कुठे कुठे गेला रे तू? कालोखातून काला गायब झाला. आता बघा बॉडी बनवायला निघाले प्रतीक्षा.
गोरी दिसते का मी? Cat bucket.
ओ
तुमचा फोटो काढ.
फोटो आहे काय तुझा व्हिडिओ मध्ये की?
हा फोटो पण पाहिजे. नाही फोटो.
आला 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 आला
कोण बघायला काय ते?
चड्ड्या पण आहे, चड्डी बघ.
बर्थडे बॉय चिकन घेऊन आला.
अच्छा, याचा पण चड्डा आहे.
चड्ड्या चड्ड्या मग दोघांच्या
बर्थडे बॉयचे प्लॅन. हे मित्रमंडळी आहेत, हे नातेवाईक आहेत.
मित्रमंडळी आली पण
होय, बघू नका.
फॅमिली मेंबर आहेत
ही हिरोईन पण आली रे कोणतरी.
बाहेर.
देवची जेफ. हो बघू नकाच देवची जेफ. पार्टीची तयारी चालू झाली बर्थडेच्या.
हे आता हे आता आम्ही हे लाकडं आणले तिथे. काय कौलं आणले, कौला कौला होत
कवळा आणले होत होत होत
झाली झाली,
होत होत
होत
चढली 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 चढली
आपण
हो करू करू करू
चढली.
एडिट करू, आमच्याकडे एडिटर पण आहेत.
नाही, आम्ही डायरेक्ट टाकणार.
बाय का आज काय बघणार नाही बाबा, आज पार्टी नुसती.
आता जरा हे धुवायला
बर्थडेची आता आमची मेहनत चालू आहे. खाण्यापिण्यासाठी एवढं करावं लागतं.
पण कुठे आहे, कुठे आहे?
ए इकडून घासायचं आहे ना,
पहिल्या
लागेल काय?
नाही
दोन्ही साईड का धुतोय?
कुठून करायचं, कुठून आहे म्हणजे?
चांगलं असतं दोन्ही साईड
काट्या घेतोस का?
दोन्ही साईडने पण कोणत्या साईडने पण करू शकतो.
दे काचा दे.
ए, मी मागची साईड धुतलेच नाही, बस झाली.
ही बस झाली ना? नाही इथं राहणार नाही, पण इथं मध्ये ठेवावं लागतील.
बस नाही नाही तिथे नाही, ह्याच्यावरती ह्याच्यावरती ह्याच्यावरती
आणि इकडं आपण तिथे हा काचा दे ना. काचा कुठे?
त्याला शेवाळ सुटले.
चालेल ना? का नाही का?
काचे तारी बनणार. हा
काय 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 काकाकडे काय जातं?
एक बटन पटकन. नाही नाही काय नाही,
नाही काय बोल बोल बोल.
बोल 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 बोल.
काकी काकी काकी
काकांकडे जाते तुला.
काय काकी काय
व्हिडिओ काढतोय, मला वाटलं टॉर्च मारतोय मग.
काकीला बोल,
तुला काय बोलायचं आहे?
वत पाणी.
काकीला बोलव काय?
काय
अरे उगाच कंजूसारखं काय वततेस तू पाणी?
अरे संपलेलं ना पाणी.
हे ठेवते तिथे.
अरे का ठेव.
अजून एक आहे ना.
नाही झाला, घासला तो.
अरे तुषार तिकडे घे ना, इकडे माझ्या पायावर येते.
ए तुषार इकडं आहे.
नुसतं पाणी उपसतायत. पाणी फुकटचं भेटलं का अशी? पाणी कधी बघितली नाही ना अशी लोक ती. हाच तो टप,
हा काय मी हा दाखवला त्याला.
हाच तो टप,
हा टप मी बोलते.
हा तो टप. ह्या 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 नाही नाही इथे बघ इथे बघ इथे बघ.
हाच तो टप. त्याच्यामध्ये देवेंद्रांनी लहानपणी आंघोळ केली आहे.
हा टप नाही, हा टप आहे.
हा हा जो टप आहे ना, ह्याच्याने देव लहानपणी आंघोळ करायचा आणि आता आणि
हो
मोठ्यापणी
आता मोठा झाल्यानंतर त्या ड्रामामध्ये आंघोळ करतो तो.
ह्याच्यात करतो का आता तो?
हा हा
म्हणजे हा लहानपणीचा आहे.
लहानपणीच आहे.
तो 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 मागचा त्याच्या.
आठवण म्हणून तो तो त्याच्या तो त्याच्या पोरांसाठी ठेवलाय तो.
जन्माला आला का मस्त आहे.
ओके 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 चालेल. Thank you, खूप महत्वाची माहिती दिली तू आम्हाला.
अरे खूप म्हणजे खूप महत्वाच्या बातम्या असतात आमच्या.
म्हणजे भविष्य त्याच्या पोरांना पण समजेल.
बाळा बाहेर ये जरा दोन मिनिटं.
हा ह्याच्यात आंघोळ केलेली.
पप्पाने ह्याच्यात आपले आंघोळ केले. हो, नंतर ह्याच्यात पण गेला.
पप्पांना बोलेन, पप्पा मी तेजस काकांचा ब्लॉग बघितला, तुम्ही कशात आंघोळ करायचे ते.
म्हणून तुला बांधून ठेवलंय.
हा बा तुष.
त्या लोकांना ते मसाला बनवायला सांगा ना तोपर्यंत.
मित्रांनो आता आम्ही चाललोय डोंगरावर लाकडं शोधायला.
आम्हाला सांगितलं तुषार सगळं
हो
फॉलो
बनव.
हो हो
मी.
चिकन साफ कर.
चला लाकडं आणायला.
इकडे इकडे
मोहीम चालू झाली लाकडं शोधायची. बड्डेला लाकडं शोधायला लागलेत आम्हाला. या तेवढीच भेटलेत. हा बड्डे आता वरती निघालाय.
हे माणसं बघून फेक.
हा, फेक तो फेक फेक तो इथेच. वरती निघालेत, आपल्याला लाकडं भेटलेत. हे बघा लाकडं भेटत चाललेत आपल्याला. आता एवढे लाकडं भेटलेत, अजून शोधायचे.
असा पाहिजे, असा पाहिजे त्याला व्यवस्थित पाहिजे असं.
अबे इथे पण एक आहे. हा जरा हाय ठीकठाक चालेल. बड्डे बॉय कामं करा.
चला
हा बड्डे बॉय कामं करत निघालाय. आणि बड्डे बॉयचे मित्र हे दाखव काय मेहनत करतायत रे. बड्डे बॉय पेक्षा कमी मेहनत.
हे कुत्रा
विटा घ्यायचा कार्यक्रम चालू.
सर्व होणार होता मी.
हा विटा घेणार.
अरे हलवून झाले ते सगळं.
किती वेळा हलवतो?
ते काय
तर आमचा स्टेज उभा झाला.
ते लाकडं टाक ना वरून अजून.
थांब ना, पहिला पेटून तरी दे ते.
ते वरच्यावर पेटणार कुठे टाकले तर.
हा ते खालने टाकाय पाहिजे होते. पेट्रोल आणता गाडीतून.
ठीक आहे, चावी आहे तो.
डायरेक्ट एका सेकंदात
अव्यात जाऊ शकतो. अव्या रोजचा आहे ना त्याला.
कोण त्याची पाठवली तो बोलतो मी वर.
अव्या
जायला जाईन रे, ते कुत्रे पाठी लागतात. मी भूताला घाबरत नाही, मी कुत्र्यांना घाबरतो.
हा भूतापेक्षा कमी.
अबे ते इंजिन घ्यावं लागतं त्याच्यामुळे, बाकी काय कंटाळा येतो. सकाळी उठा सात वाजता.
काकी बोला एकदा. एकदा परत परत. काकी समोर काकी
काकी फेमस करू त्याला.
अय्या एवढं पाणी.
तिरी लाईफ बना देगा आपण.
काकी समोर काकी समोर तुषार आल्यावरती तू चालू कर.
तुषार आता आता
तो तो काय करतो?
आग लावतोय.
रे मारू.
कशाला मारतोय?
सेठ माणसं कामं करायला लागलेत आता. ऐकत नाही बाबा.
तुला माहिती आहे सकाळी तिने खाली एक पिशवी भरून म- तिने मच्छीचं हे खाल्लंय.
चांगली पोरगी असेल तर याला द्या रे कुणीतरी.
नको नको, जी पाहिजे तीच द्या.
अरे येणार होती मी ऐकलेलं.
व्हिडिओ पोहोचायला पाहिजे, व्हिडिओ पोहोचायला पाहिजे.
नाव नाही घेतलंय मी.
मी ए मी येणार होता मी
काहीतरी
हा व्हिडिओ
ऐकलेलं.
काहीतरी विषय आहे. काय बड्डे बॉय काय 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 विषय काय काय?
कोणतरी येणार होतच मी ऐकलेलं. माणूस असं बोलला मस्त रेडी होऊन येतो मी.
हो म्हणून असं आलाय की एकदम चिकना बनून.
म्हणून म्हणून त्याने जॅकेट इथे काढून फेकलं.
हो काय बघ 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 बघ.
आलं नाही त्याची त्याची फ्रेंड आली नाही म्हणून जॅकेट काढलं.
खुश हो खुश हो.
चिव अजून काय चिमणे
लाजतोय तो, लाल होतोय. खुश काय
हे मला आता हातावर हे द्या रे.
मम्मीला दे.
काय नाही त्याच्यामध्ये पुस.
हातावर हे द्या.
कशात पुसू? तू ये ना.
आपलं चिकन झालंय.
पतू ते मसाला बघ, दही पाहिजे असेल.
मसाला चिकनला मसाला लावून तयार झाला. मच्छी पण एक भाजली तिच्यात.
शीख.
हा असंच.
हे मग अजून लाव.
आता पुढच्या वर्षी जे लग्न आहे तिला शिकावं लागेल.
अरे बापरे,
आणि ते चुलीवरती करायचंय ना आम्हाला जेवण.
गॅस घेऊ ऐको, गॅस घेऊ आम्ही.
जरा लांब राहा, तू लांब राहा.
हा ते उरडेल.
माझ्या एवढ्या वस्तूंवर उरलं. तिथे टाक.
हा मग तिकडे एक साईडला कुपा टाकेल. हा
मी येणार ना त्या मच्छीमध्ये मी आहे.
हा चालेल ना.
<laughs> मी पण आहे.
दे इथे खाऊन बघूया आता.
अ, काय ऐकत नाही बाबा पोर.
दाबून बघ.
हा शिजलाय.
हा, हिला हिला माहिती आहे. हीच ती, हीच ती.
खाऊन बघ, इथे शिजलाय का बघ.
लगेच तिकडे कोपऱ्यात जाऊन खाऊ नकोस.
एक काम, खाऊ नका.
ए ह्याला ना पलटी मारले.
पहिले बघ, थोडासा तोड आणि या इथे ठेव.
हा, जागेचा मान दे थोडा.
कसं सोडून घेणार ते? हे वरचं उचल.
हाताने तोड.
हे गरम आहे ते.
मग काय झालं? थांब, देव तोडेल आता, थांब. हो
हो
हे बघ.
हुशार पोर.
शिजला, पूर्ण शिजला
<laughs>
अ,
वाटतो.
घ्या जरा, आम्ही टेस्ट करतो.
घ्या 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 घ्या. हे बड्डे बॉय, हे त्याचा केक काप, केक काप.
ए भाई, केक कापायचा. ए,
वाय! एवढा देवाला.
केलं ना बरोबर. आता ठेवा ते चुलीवर.
<laughs>
मग एवढूस दिलं ना,
हा, पीस ठेवायचा असतो. <laughs>
एवढूस दिलं.
मग तो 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 खाऊन बघतो आता कसं झालंय.
खाऊन बघ.
बाबा ऐकत नाही तो, नको तिला, मोठाच हवाय.
अरे नाही रे बाबा, करते.
तो तेवढा खाऊन बघ, हे झालंय का.
हे पण हे पलटी मारा ना.
मी एका वरतीच आहे, एकच पीस बघते.
<laughs> आमचं लक्ष एकाकडेच आहे.
ते तेल कमी झालंय.
तुषार परत पाठवलं.
हम्म, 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 हम्म.
हा बोल.
त्यात मच्छर पडलं तरी कोणाला काय समजतं?
मच्छी मार्केट जायला बोलतो.
मच्छर पुरत नाही, इथे होणारच नाही.
थांब एक मिनिट बोलतो.
आज आहे ना.
चालू ठेव.
ह्या दोघींना पोरींना बघा खायची इच्छा म्हणून किती मेहनत करतात. ते पहिल्यांदा खाताय का दोघी?
मी तरी पहिल्यांदा मी पण पहिल्यांदा जाते.
तू पहिल्यांदा आहे?
कुठे उभा आहेस तू मच्छी मार्केटला?
ती बाई, ही पण पहिल्यांदाच आहे. आ हा, काय झालंय
ते आले तू दोघं अविनाश आणि तुषार.
अरे लाईट आहे.
मेरी आग लावायला आले दोघं. आग लागली, चिकन गेलं आमचं चिकन.
अरे विजल्या, तू पाणी तर आण लवकर.
ये तेल नको टाकूस.
अरे चिकन काढ, इथं तेल पण नाही.
अरे चिमट्याने काढणार.
चिकन काढ.
अरे चिकन काढ, कसं ते आग बघ.
तू इकडे दे, इकडे दे.
इकडून दे, इकडून दे.
चिकन
अरे घे ना तिकडे पटकन.
अरे काय मेली पोर आहे ती.
अरे दे ना इकडे, दे लवकर.
बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, काय नुसता जीव चाललाय आमचा.
अरे तुषार, इकडून चिकन दिसतंय मला.
हा एक पट
पाणी बघ.
काय की यार झवा आहे खरं रे.
काय आणलं पाणी?
अरे कुत्रा होता तिकडे, मी काय करू?
ए तू प्लेट दे, प्लेट दे पटपट.
पाणी शिंपडायला आणलं त्यांनी.
नाही नाही नाही, काय नाही होणार.
ती मच्छी उचल आधी.
अरे मच्छी राहून दे.
तू अंगावर उडव माझ्या.
थांब थांब एक मिनिट.
दे मान नको, असं झटका नको तू.
पाणी नको, एवढं नको. हे काय नाही एवढं झालंय ते.
एवढं
झालं, संपलं.
हे एवढं काय नाही रे, ते नॉर्मल आहे.
काय नाही झालं.
हा तू वा,
पाणी आणलं की पेट्रोल आणलं?
हे आणि पेट्रोल आणलं याने.
पाण्यावर जास्त पकडते ना.
कुठून आणलं रे?
चला गाडी.
अरे त्याच्यामध्ये तेल पण आहे ना, म्हणून जास्त आग लागते.
ए थांब थांब, राहून दे राहून दे, चल.
येऊ सोडायला.
तुझ्यासोबत मारू होता काय?
कामं झालेली आहेत आता. प्रत्येक जण सुखाने बसलोय. बर्थडे बॉय तयार पण झालाय आपला.
दोन मोबाईल. अरे हा,
आता बर्थडेचे केक निघायला लागलेत बघा. हम्म बर्थडे बॉय बघ, वाजलेत बघा किती.
रात्री बारा वाजायला आले.
पावणे अकरा.
कोणतरी व्यक्ती किती वाजता येणार होता? सहा वाजता.
कोण तो?
हा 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 असतो, हा असतो, हा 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 तो नियोजन करणार तो.
हाच तो दाखव. ए, हा बा, हाच तो.
मी दुसरा चॉईस केलेला.
भाडा तरी लिहायचा.
पैसे दिलेस?
मग दिले ना पन्नास दे.
मला ए भाडा तरी लिहायचा भाडा.
मी वळू टाकणार होतो पण बोललो जाऊन दे.
बाला.
देवेंद्र यायचं तर बाळा
अरे असं असं कर ना, देवेंद्र इथे कर आणि बाला इकडे कर.
नाकात उचल.
चला राडा चालू आहे.
देवेंद्र बाला.
कुठे?
बाळा देवेंद्र, बाळा देवेंद्र चल.
हे चला, एक वेळ माझ्यासोबत चला लवकर.
चल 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 चल.
हे अशी नाही वाटत आहे?
काहीतरी बोल.
Thank you. एवढंच इंग्लिश मध्ये येतं.
एवढं दोन लाईन येतात, असं नाही.
दोन लाईन बोलायला बस.
देवाची गाणे बोलू.
पूर्ण बोलायला लागेल ना मग.
नाही, त्याचे पण दोन लाईन येतात. आली विघ्न, तेवढं एक लाईन येतं बस, बाकी काय नाही.
कुठली कुठली?
आली विघ्ने दूर करा गजानन देव.
दादाला बरोबर,
इथे
काय काय बरं.
ते बघ.
ते असं डायरेक्ट तोंडाला फास.
दादाला बरोबर,
हा,
तुम्ही असं सांग.
दादाला बरोबर.
चिमणीला चिमणी एवढं भरू नकोस, मोठा बरं.
इसको बोलते बजेट तो बालाचा तू बालाच कापून टाकला डायरेक्ट.
काय केलं?
बालाचा बास कापून टाकायचा डायरेक्ट.
माझ्या
तेव्हा ते मुद्दामून कापते हा.
अरे त्याला देते मी उचलायला.
अख्खा घेतला ना रे.
हे ते हे उचल.
पोरांना आवडलं इथे करायला बाहेर जाण्यापेक्षा.
हो.
हा.
बाहेर कोणा जायचं होतं? हा बघा.
भाव असतो.
हा हा, तो मला काल बोललेला बाहेर जावा, मग ते इथे पण
अमीर आहे, अमीर.
अंबानी
करू आणि बाहेर पण करू.
अंबानी आहे आमच्या ग्रुपमध्ये, अंबानी आहे तो.
अंबानी नंतर त्याचाच नंबर. मोदी त्याला देतोय कॉन्ट्रॅक्ट.
ए धर,
टाटा बिर्ला सर्व त्यासाठी जाणार आहे.
इकडे पण बघ. हे थांब रे,
दिसतंय का?
मी आले.
जरासं बाकी आहे.
ह्याच्याशिवाय बर्थडे होत नाही.
बघ कसला भरवलं.
असं बुडव ना.
हे पण तू फोन धर ना, धर ना, खा ना.
केकची मजा आली पाहिजे. थांब ना, कसा काय.
हे बघ, तिचा खायला भरवते नुसती.
फोटो बाबा फोन.
हा, आता बर्थडे सेलिब्रेट झाला.
हॅलो
तिबा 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 तिबा
हॅलो.
अरे बापरे, हे काय?
ए, चोरून चोरून खाली.
चोर.
देवेंद्र
ए, फोटो पाठव जावायला.
बस झाला.
तो युट्यूबला टाकेल आता.
ह्या दोघींना आता पहिला दाखव. या दोघी बघ.
आमचा भटकंतीचं सर्व
ठीक आहे.
हा म्हणतो काठी.
झालेला आहे.
देव तुषारला.
चला देव, तुमचा बर्थडे झालेला आहे आता. आता आम्ही सर्व निघतोय, जेवून खाऊन निघाली ती गँग आपली. चला आता चौकात जा दोघांनी.
जसे काय पाठवणी करायला आलोय हे.
खुश
सीधा जा, राईट मार,
तो तो
चल बाय.
काय होणार सबको पिला सो जा.
तेव्हा दे देव फोटो घेतोय.
उडव ह्याला, उडव.
काय नाही दिसत.
कुठे
हेडलाईट ऑन कर.
चला फोटोशूट चालू आहे.
हवे कुठे गेला?
चट्टान के पीछे.
नाही, थांब.
अरे होतो की नाही?
माझा व्हिडिओ आला.
ए, गाल दुखायला लागले.
चला चला मित्रांनो, भेटू.
चला बाय बाय.
ऑल the best.
आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
मिळून मिळून जाऊ नको.